नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मोदींवर 6 वर्षे निवडणूक बंदीची याचिका फेटाळली. उच्च न्यायालय म्हणाले याचिका अनेक कारणांमुळे चुकीची. चहावाला प्रधानमंत्री सोबत गरिबांचा मुलगाच शोभतो. शहीदांचा अपमान करणाऱ्या बाप बेटीला घरी बसवा, फडणवीसांची सोलापुरात फटकेबाजी. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराजांचा दुसरा अर्ज, फॉर्मवर शिवसेनेचा उमेदवार असल्याचा उल्लेख. मी कारखाना वाचवण्यासाठी कुठेही जाईल, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर NCP Sharad Pawar गटाच्या अभिजित पाटील यांचे विधान. नागपूर विमानतळ बॉम्बने उडवण्याची धमकी, CISF संचालकांना मिळाला ईमेल, बंदोबस्तात मोठी वाढ. संभाजीनगरहून नागपूरकडे जाणाऱ्या हेलिकॉप्टरची जालना जिल्ह्यातील तपोवन तांडा येथे इमर्जन्सी लँडिंग. आढळराव आणि डॉक्टर कोल्हे एकमेकांच्या पाया पडले, दोन्ही उमेदवारांची पुन्हा भेट. अमोल कोल्हे म्हणाले, मतदान करताना विचार करून. असे राजकारण केव्हाच पाहिले नाही. महाराष्ट्राने ठोस भूमिका घेतली नाही तर मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल, शरद पवारांचा इशारा. आणि सुप्रीम कोर्टाने केजरीवालांना विचारले, समन्सकडे दुर्लक्ष का केले, जामिनासाठी अर्ज का नाही केला? सिंघवी यांचे उत्तर, कारण अटक बेकायदेशीर आहे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी बीड लोकसभा मतदारसंघात मतदान होणार असून मतदान करण्यासाठी मतदार नागरिकांनी घराबाहेर पडावे असे कळकळीचे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी मतदान जनजागृतीसाठी आयोजित सायकल रॅलीच्या समारोप प्रसंगी केले. भारतीय राज्यव्यवस्था न्यायपालिका, विधायिका, कार्यपालिका या तीन महत्त्वपूर्ण स्तंभांवर उभी असून कार्यपालिका म्हणून जिल्हा प्रशासन निवडणुकीचे काम चोखपणे पार पाडत आहे, तर संसदेत प्रतिनिधी पाठवण्याची जबाबदारी ही मतदारांची आहे. मतदारांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन योग्य उमेदवार निवडून संसदेत पाठवावा आणि लोकशाही बळकट करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. बीडकरांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन बीडची जनता ही लोकशाही प्रिय आहे हे सिद्ध करून दाखवावे असेही त्या यावेळी म्हणाल्या. सायकल रॅलीला पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. या रॅलीमध्ये Rotary Club, Lions Club, yoga club, doctor cycle संघटनेचे सदस्य, कॉलेज तसेच शाळकरी विद्यार्थी आणि पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बीड लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे यांची नाळवंडी येथे काल रात्री जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती.
ही सभा चालू असतानाच अचानक पाऊस सुरू झाला, परंतु पंकजाताईंनी पावसाला न जुमानता धडाकेबाज भाषण केले. यावेळी पंकजाताई म्हणाल्या की मी कधी जातीवाद केला का? मी कधी तुमचे काम अडवले का? सत्तेत असताना कधी तुम्हाला त्रास दिला का? मी उमेदवार म्हणून तुम्हाला मान्य आहे का? असा संवाद साधत समोर ऐकण्यासाठी आतुर झालेल्या मतदारांना बोलते करत आणि त्यांच्याकडून सकारात्मक उत्तरे मिळवत पंकजाताई मुंडे यांनी भर पावसात नाळवंडी येथील संध्याकाळची सभा चांगलीच गाजवली. जिल्ह्यातील बहादूर जनता विकासाच्या बाजूने मत देईल असा मला विश्वास आहे. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आत्ताच कुणीतरी सांगितलं की बीडची निवडणूक ही वेगळ्या दिशेने जात आहे, परंतु मला तसं अजिबात वाटत नाही. इथली बहादूर जनता कधीही विकासाच्या बाजूने मत देणार हा मला विश्वास आहे. माझ्या काळात पीक विम्याचे 4-4, 5-5 कोटी रुपये आले हे तुम्ही बघितले की नाही? आला की नाही पीक विमा? आले की नाही अनुदान? मला माहीत आहे तुम्हाला चिंता आहे सोयाबीनची, कापसाची, परंतु तुम्हाला वचन देते, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर बसून शेतकरी कष्टकऱ्यांची चिंता दूर करण्यासाठीच मी संसदेत चालले आहे. विरोधकांकडे अफवा पसरविणे आणि बुद्धिभेद करणे याशिवाय दुसरा कोणताही मुद्दा नाही. सत्तेत असताना जिल्ह्यात विकासाची असंख्य कामे केली. आम्ही केवळ बोलत नाही तर करून दाखवतो. आज मला पंतप्रधान मोदींनी ही संधी दिली आहे. पुन्हा मोदीच पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे ही संधी वाया घालवू नका. जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद द्या, असे आवाहनही शेवटी पंकजाताई यांनी केलं. बीड जिल्ह्यातील वन विभागातील 10 कोटी 84 लाख रुपये गैरव्यवहार, अनधिकृत वृक्षतोड आणि अनधिकृत सॉमिल प्रकरणात कारवाईस टाळाटाळ तसेच वन विभागातील गैरव्यवहार या प्रकरणात वन संरक्षक सामाजिक वनीकरण औरंगाबाद अमित कुमार मिश्रा यांनी 2 वेळा स्मरणपत्र पाठवून देखील चौकशी करून अहवाल देण्यास टाळाटाळ केल्याबद्दल विभागीय वन अधिकारी प्रादेशिक बीड, विभागीय वन सामाजिक वनीकरण बीड तसेच जिल्हा नियोजन अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांच्यावर प्रशासकीय व दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, शेख युनुस, शेख मुबीन, शेख मुस्ताक यांनी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्यामार्फत कार्यासीन अधिकारी महसूल व वन विभाग मंत्रालय, प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय नागपूर, मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक छत्रपती संभाजीनगर यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
आणि आता बातमी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या झालेल्या दयनीय अवस्थेची. शेतकऱ्यांची शेती म्हणजे जुगाराचा धंदा. कधी शेतीतून शेतकऱ्यांना मालामाल करणारे उत्पन्न मिळते तर कधी हातातोंडाशी आलेला घास अचानक आलेल्या अस्मानी संकटाने हिरावला जातो. अशीच घटना धारूर तालुक्यातील कांदेवाडी येथील विष्णू प्रल्हाद खाडे, बालासाहेब कोंडीबा कांदे, छगन पांडुरंग कांदे, सुरेखा गोविंद खाडे, दामोदर सखाराम खाडे, कुशाबा लक्ष्मण कांदे या 6 शेतकऱ्यांच्या बाबतीत घडली आहे. मंगळवारी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने होत्याचे नव्हते झाले. सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. कांदेवाडीच्या डोंगरपट्ट्यात प्रचंड गारपीट झाली. रस्ते आणि डोंगरावर गारांचा खच पडल्याने आपण काश्मीरमध्ये आहोत की काय असा भास होत होता. जवळपास 50 लाखांपेक्षाही जास्त रुपयांचे नुकसान सोसण्याची वाईट वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे. कर्ज काढून जोपासलेल्या केळीच्या बागा अक्षरशः उद्ध्वस्त झाल्याने आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आल्याचे या शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. ईश्वराकडे याचना करताना सांग विधात्या आता जगायचं कसं, अशी शेतकऱ्यांची दिलेली आर्त हाक काळीज पिळवटून टाकणारी आहे.
झाड असले पडले, आंब्याचा सारा ढिगारा झाला खाली, एवढाले झाड केले होते पाणी घालून.
होते. आम्ही लोकांचे पैसे काढले, 10-15 हजार, 10-15 लाखाच्या किळी झाल्या असत्या. पोरांनी बाहेरून काढलेत, लोकांनी मालकानं काढलेत बाहेरून. आम्ही काय खावा, कसं करा आम्ही?
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात चालू असून वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ दिनांक 3 मे रोजी अंबाजोगाई येथे बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असल्याने आता बीड जिल्ह्याकडे लक्ष देण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दंड थोपटले आहेत. बाळासाहेब आंबेडकर हे दिनांक 2 मे रोजीच बीड जिल्ह्यात मुक्कामी येणार असून ते अनेक नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेत चर्चा करून संवाद साधणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यात अनेक घडामोडी घडून प्रचारात रंगत येणार आहे. दिनांक 3 मे रोजी बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील मार्केट यार्ड ग्राउंडवर संध्याकाळी 5 वाजता त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून जिल्ह्यातील सुजान मतदार बंधू भगिनींनी भव्य दिव्य होणाऱ्या जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहून विजयाचे शिल्पकार व्हावे असे आवाहन बीड लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.